नकली वाघ काही दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवलीत येऊन गेले, पोकळ डरकाळ्या फोडून गेले. मात्र जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होऊ शकत नाहीत. अशा प्रकारे नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रहार चढवलाय. डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर ही टीका केली.
मी आज काय जास्त बोलणार नाही राजकीय, परंतु काही नकली वाघ काही दिवसापूर्वी कल्याण डोंबिवलीमध्ये येऊन गेले, पोकळ डरकाळ्या फोडून गेले. पण जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होणार नाहीत. या देशात एकच वाघ होऊन गेला, त्याचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.